नमस्कार. संकर्षणला एक फोन आलेला असतो. त्या फोनवर बोलण्यासाठी संकर्षण आता टेरेसवर जातो. त्यात संकर्षणला असं सांगण्यात आलेलं असतं की अमुक अमुक ठिकाणी पोहोचा आणि मग संकर्षण त्या ठिकाणी पोहोचायला निघालेला असतो. आता भूमी स्वतःशी बोलत असते, आता संकर्षण घरी नाहीयेत, आता मला जाऊन आकाशला हॉस्पिटलमध्ये भेटता येईल आणि एकदा का आकाशबरोबर माझी भेट झाली का मग त्याला सगळं सविस्तर मला सांगता येईल. नाहीतर माझ्या आधीच पौर्णिमा किंवा रागिणी जाऊन नको ते आकाशचे कान भरायचं प्रयत्न करतील. असं व्हायच्या आधीच मला तिथे पोहोचलं पाहिजे. आणि अशातच आता थेट संकर्षण घरातून बाहेर पडलं आहे हे कन्फर्म झाल्यानंतर भूमीनेही आता थेट संकर्षणच्या सासूला असं म्हटलेलं असतं, बघा काकू, मी थोड्या वेळासाठी बाहेर जाऊन येते. त्यावर संकर्षणची सासू म्हणत असते, भूमी, मला कळून चुकलं आहे तू तुझ्या नवऱ्याला भेटायला जात आहेस. त्यावर आता भूमी म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय काकू. त्यावर संकर्षणची सासू म्हणत असते, अगं माझा सपोर्ट आहे तुला, नको काळजी करूस तू. लक्षात ठेव, या सगळ्या जंजालातून मी तुला लवकरच बाहेर काढण्याचा प्रयत्न करतच आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर भूमीला रडू कोसळतं आणि तेवढ्यात संकर्षणची सासू म्हणत असते, तू स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंगच राहा. मी तुला खात्रीने सांगते, या सगळ्या जंजालातून तू लवकर बाहेर पडशील. असं बोलल्यावर आता भूमीला थोडी ताकद आलेली असते आणि मग ती थेट घरातून हॉस्पिटलला जायला बाहेर पडलेली असते. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणही त्या ठिकाणी पोहोचलेला असतो ज्या ठिकाणी त्याला एका अज्ञात व्यक्तीने कॉल करून बोलवलेलं असतं. आणि अशातच आता संकर्षण तिकडे जाऊन त्या व्यक्तीला कॉल लावतो तर तो समोरचा व्यक्ती अजिबातच फोन उचलायला तयार नसतो. संकर्षण स्वतःशी बोलत असतो, हा व्यक्ती आहे तरी कोण? मला अननोन नंबरने कॉल करतो आणि अशा ठिकाणी बोलवतो जिथे आजूबाजूला कोणच नाहीये. नक्की याचा प्लॅन तरी काय आहे? याला मला मारायचं तर नाहीये? आता असा विचार संकर्षणच्या मनात आलेला असतो. आता आपण इकडे पाहतोय, भूमी हॉस्पिटलला पोहोचलेली असते. त्यावेळेला आकाशच्या बाजूला रागिणी आणि पौर्णिमा बसलेले असतात. आकाश शुद्धीवर असतो आणि रागिणी त्याच्याशी बोलत असते. आता भूमी दाराशी उभं राहून या तिघांमध्ये नेमकं काय बोलणं चालू आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला रागिणी म्हणत असते, आकाश, आकाश, पाहिलंस ना, ज्या भूमीवर तू डोळे झाकून विश्वास ठेवला होतास त्याच भूमीने अक्षरशः तुझा विश्वासाचा विश्वासघात केला आहे. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, आत्या, असं नाही होऊ शकत, मला माझ्या भूमीवर खूपच विश्वास आहे. असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की माझा स्वतःचा माझ्यावर जेवढा विश्वास आहे ना, त्याच्यापेक्षाही जास्त माझा माझ्या भूमीवर विश्वास आहे.
आता इथे आकाश भूमीचा जय जयकारच करत आहे, भूमीचेच गुणगान गात आहे. हे आता थेट रागिणीच्या डोक्यात तिडीक गेल्याप्रमाणे असतं. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, आकाश आकाश काय करू तुझं मी, एवढंही तुला कळत नाहीये का? अरे तुझं आणि तिचं लग्न झालेलं असतानाही ती संकर्षणच्या घरी जाऊन राहते, याचं तुला काहीच वाटत नाहीये का? त्यावर मात्र आता आकाश म्हणत असतो, अगदी 100% खात्रीने सांगतो, काहीतरी अशी सिच्युएशन क्रिएट झाली असेल त्यामुळे तिला असं करावं लागलं असेल. त्यावर मात्र आता थेट मागून भूमीची एंट्री होते आणि भूमी बोलू लागते, अगदी बरोबर बोललास तू आकाश, अगदी सिच्युएशन काहीशी तशीच क्रिएट झाली होती म्हणून मला असं वागावं लागलंय. हेच सांगण्यासाठी मी तुला आता इथे भेटायला आली आहे. आणि तुझा माझ्यावरचा विश्वास बघून तर खरंच आकाश मानलं तुला, नवरा असावा तर तुझ्यासारखा एखादा चांगला जोडीदार मिळणं खरंच हे भाग्याचं लक्षण असतं, आज मला अक्षरशः पटतंय. आणि अशातच आता थेट रागिणी म्हणत असते, ए भूमी, तुझी इथे याची हिंमतच कशी झाली? तू माझ्या आकाशला सोडून त्या संकर्षणच्या घरी राहायला गेलीस ना? चल चालती हो इथून. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आत्या भूमीशी असं वागू नकोस, मला खात्री आहे भूमी अजूनही माझीच आहे आणि ती इतर कोणाचा विचार करू शकत नाही. त्यावर लगेचच आता रागिणीने जणू भूमीला ढकलण्यासाठी हात पुढे नेलेले असतात. त्याच वेळेला भूमी रागिणीचे हात धरते आणि बोलू लागते, हे हात तुम्ही माझ्यावर उगारायच्या आधी जरा विचार करा, जर माझं डोकं सटकलं तर मी काय करू शकते? आठवतंय ना, एकदा तर तुमचा हात पिरगळला होता मी आणि त्यानंतर तुम्हाला साधारण 1.5 महिना तो हात पट्ट्याने बांधून ठेवावा लागला होता, आठवतंय का? त्यावर लगेचच आता रागिणी 4 पावलं मागे होते आणि अशातच आता थेट भूमी आकाशच्या बाजूला जाऊन बसते आणि म्हणत असते, आकाश माझ्याकडे फार वेळ नाहीये, मी थोड्याच वेळासाठी तुझ्याकडे आली आहे, पुन्हा मला संकर्षणच्या घरी जावं लागेल त्याच्या मुलाची काळजी घेण्यासाठी. तुला चांगली ट्रीटमेंट मिळावी म्हणून मला संकर्षणच्या पुढे हात जोडावे लागले आणि संकर्षणच्या बायकोचा जो अपघात झाला ना तो आपल्याच गाडीने झाला, त्यामुळे संकर्षणने तुझी ट्रीटमेंट जर मी केली तर तू माझ्या घरी येऊन माझ्या मुलाची काळजी घेशील असं वचन घेतलं होतं, त्यामुळे मला हे वचन पूर्ण करावं लागतंय. अशातच आकाश म्हणत असतो, पाहिलंस ना आत्या, ए आत्या पाहिलंस की नाही? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, असं काय? आणि अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमा बोलू लागते, आकाश मी तुला एकच सांगते, ही जी भूमी आहे ना ही त्या संकर्षण बरोबर. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच थेट भूमी म्हणत असते, एकही वाक्य तोंडातून काढलंस ना तो तोंडावर एकच फाईट मारेन.
आणि तोंड चांगलं जागच्या जागी राहणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय भूमीच्या समोर असलेली ही जी पौर्णिमा असते ती लगेचच मागे सरकते. इकडे संकर्षण जोरात ओरडतो, अरे माझा फोन उचलत नाही, निदान कोण आहे समोर या. आणि अशातच आता एक व्यक्ती समोर येतो, तो बोलू लागतो, काय रे स्वतःला खूप मोठा डॉक्टर समजतोस काय तू? काय रे काय चाललंय तुझं? हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, अरे मर्द असशील ना तर समोर ये. आता हे वाक्य ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मला समोर यायची गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर तुझी बायको जिवंत हवी असेल ना तर मला 50 लाख रुपये आत्ताच्या आत्ता दे. त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, काय डोक्यावर पडल्यास का तू? तुला जर माझ्याबद्दल काही माहिती असेल ना तर तुला हेही माहिती असेल की माझी बायको आज या जगात नाहीये. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अरे मूर्खा, तुझी बायको जर या जगात नसती तर तुझ्याकडनं 50 लाख रुपये मागण्याची मी खरंच मूर्खता केली असते का? अरे तुझी बायको जिवंत आहे आणि सुखरूप आहे, तिच्यावर उपचार करून मी तुला देण्यासाठी तिला इथे आणलं आहे, पण त्याआधी तुला मला 50 लाख रुपये द्यावे लागतील. त्यावर संकर्षण म्हणत असतो, अरे काय बावडगिरी लावलीस तू, आण चल माझ्या बायकोला समोर आण, तुला 50 लाख रुपये असे देईन मी. हे वाक्य ऐकल्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मला काय मूर्ख समजतोयस, आधी बायकोला घेऊन ये. आणि अशातच आता त्या व्यक्तीने थेट संकर्षणच्या बायकोला समोर आणलेला आणि अशातच संकर्षण स्वतःच्या बायकोला पाहून एकदमच हादरतो. तो स्वतःशी बोलत असतो, अरे हे कसं शक्य आहे, तू जिवंत कशी काय, मी तर स्वतः. आणि अशातच आता ती बोलू लागते, काही बोलायची गरज नाहीये संकर्षण, काय घडलं सगळं काही तुला सांगायला मी तयार आहे. आणि अशातच आपण पाहतोय अचानकपणे संकर्षणची बायको संकर्षण जवळ येते आणि संकर्षणला जणू असं जाणवतं, अरे आपण हे तर सगळं स्वप्न पाहत होतो. आणि अशातच आता संकर्षण त्या झोपेतून खडबडून जागा झालेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, तू जर गेलीच आहेस तर माझ्या स्वप्नामध्ये काय येत आहेस, खरंच तू जिवंत आहेस की काय? हे स्वप्न जर खरं झालं तर खरंच मला खूप चांगलं वाटेल, असं तो स्वतःशी बोलत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येत्या काळामध्ये संकर्षणचं हे जे स्वप्न आहे खरंच सत्यतामध्ये उतरू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.